सो Autism आणि A D H D हे न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स याच्या अंडर येतात.
हं. हं.
Autism काय आहे, तर ज्याला मराठीत म्हणतात की स्वमग्नता.
अच्छा.
तर ही मुलं स्वतःच्याच विश्वात असतात की ज्याच्यामुळे काय होतं की तुम्ही त्यांना आवाज द्या तर ते त्यांच्या नावालाही रिस्पॉन्ड नाही करणार, कितीही वेळा सूचना द्या तर ते फॉलो नाही करणार, ते आय कॉन्टॅक्ट बघ नी बघत नाहीत, आय कॉन्टॅक्टच देत नाहीत किंवा रिपिटेटिव्ह ॲक्शन करतात किंवा रिपिटेटिव्ह तेच तेच स्पीचमध्ये बोललं जातं.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं, हं.
सो ॲक्शन्स म्हणजे काय की खूप एक्साइट झाले किंवा काय तर हँड फ्लॅपिंग केलं जातं किंवा बोटांच्या हालचाली.
हं. हां.
आणि रिपिटेटिव्ह स्पीचमध्ये ज्याला आपण इकोलेलिया असं म्हणतो, तर त्यामध्ये एकच गोष्ट परत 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 बोलत राहतात.
हां. हं.
एखादा शब्द असेल, एखादं वाक्य असेल.
हं.
A D H D काय, तर ए डी एच डीमध्ये म्हणजे आपण ज्याला म्हणतो की attention deficit hyper activity disorder, तर ह्यांना अटेन्शनचे प्रॉब्लेम असतात.
हं. हं.
सो एकतर जे काही आपण सूचना देतोय तर ते विसरून जातात, तर बऱ्याचदा पालकांना वाटतं की हा काय धांदरटपणा आहे, किंवा एकाच टास्क खूप वेळ करू नाही शकत, लगेच बोर होतात, मग नवीन खेळणं पाहिजे, नवीन टास्क पाहिजे.
हं, हं. हां. हं.
त्याच्याच बरोबर तुम्ही एकच गोष्ट रिपीट रिपीट त्यांना अनेक वेळा शिकवावी लागते, सांगावी लागते, तर कदाचित त्यांच्या ती लक्षात राहते.
हां, हां. अच्छा.
आणि हायपर असतात प्रचंड.
हं.